मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, प्रत्येकाच्या जीवनामध्ये हार्ड टाईम येतो, म्हणजे कठीण वेळ येत असते आणि ही कठीण वेळ जेव्हाही आपल्यावरती येते तर आपण स्थिर राहू शकत नाही. आपलं मन हे खूप चंचल होतं, आपल्यात निराशासुद्धा येते आणि आपल्यालाच आपण हरल्यासारखे वाटतो. आता रस्ता निघू शकत नाही म्हणून आपण हतबलसुद्धा होतो. आपण शरीराने खचलेलो असतो, त्याचबरोबर मानसिकतेने जास्त खचलेलो असतो. असा हा हार्ड टाईम जर आला तर नक्कीच काय करावे या प्रश्नाचे उत्तर आपण जाणून घेऊया. मित्रांनो, हार्ड टाईम येतो आहे म्हणजे कठीण वेळ येते आहे, तर आपल्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की हा माझा चांगला वेळ नाही किंवा ही माझी खूप वाईट वेळ आहे. आणि जेव्हाही असे समजतो तर आपली मानसिकता आणि प्रतिकारशक्ती आपल्या शरीरामधली आणि मनामधली ही खूप कमजोर होऊन जाते. आपण पुरेसे चांगल्या पद्धतीने कार्य करू शकत नाही. मित्रांनो, हार्ड टाईम येतो तर तो आपल्याला वाईट आपले करण्यासाठी नाही, हे आधी समजून घेतले पाहिजे. मित्रांनो, आपली जेवढीही कुवत आहे, जेवढी क्षमता आहे, तर तिच्यामध्ये वाढ करण्यासाठी, तिला चांगले बनवण्यासाठी आपल्यासमोर अशी स्थिती निर्माण होणं अतिशय आवश्यक असतं. म्हणून कठीण वेळ जर आपल्यासमोर आली तर नक्कीच ती चांगल्यासाठी आहे आणि आपल्यामध्ये खूप चांगली शक्ती मानसिक आणि शारीरिकसुद्धा चांगली निर्माण करण्यासाठी ही वेळ आपल्यावरती आलेली आहे. म्हणजेच आपण असं समजूया की आपल्यावरती हाय टाईम आहे, कठीण वेळ आलेली आहे, तर ते आपल्यात चांगले निर्माण करण्यासाठीच होय. आपली मानसिक आणि शारीरिक सहनशक्ती ही वाढवण्यासाठी होय, आपल्याला चांगले मजबूत करण्यासाठीच होय. मित्रांनो, नक्कीच लक्षात आले असेल. म्हणून हाय टाईम हे आपल्यासाठी चांगले समजावे. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.